संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती या उपबाजार निमोण या उपबाजारचं आज आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या आणि सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आज हा बाजार चालू होतोय आणि या बाजारचं उद्घाटन दुपारी 3 वाजता आपल्या सर्वांचे लोकनेते माननीय नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तरी आपण सर्वांनी परिसरातील जेवढे शेतकरी वर्ग असतील, जेवढे व्यापारी वर्ग असेल, सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे. आणि आपला हा उपबाजार बऱ्याच दिवसापून बंद पडलेला होता आणि आज खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये आज असं वाटतंय की खरंच सोन्याचा दिवस उगवला या शेतकऱ्यांसाठी आणि या गावातील जे छोटे मोठे व्यावसायिक, जे धंद्यावाले जे व्यावसायिक आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक सोन्याचा दिवस म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्यावेळेस आपला शेतकऱ्यांना ही बाजारपेठ उपलब्ध करून देत असताना का शेतकऱ्यांना एक अतिशय मोठा फायदा होणार आहे. आपलं स्वतःचं वाहनामध्ये स्वतःचा माल घेऊन येणार आणि कमी खर्चामध्ये आपला माल मार्केटमध्ये येणार आणि हे मार्केट आपल्याला सर्व शेतकऱ्यांना सर्वांनी जबाबदारीनं चालवायचं आहे. कारण आपला माल, आपलं मार्केट आपणच तयार करायचं आहे आणि आपलं मार्केट तयार करत असताना सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य करायचं आहे. ज्या ज्या या मार्केटमध्ये ज्या ज्या उणिवा त्रुटीवा भासतील त्या त्या आम्ही सर्व मार्केट कमिटीचे सभापती असतील, त्याचप्रमाणे उपसभापती असतील, सर्व संचालक मंडळी असतील, सर्व व्यापारी वर्ग असतील, सर्व या अडचणी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि प्रथमतःच आज पहिला दिवस असल्यामुळं काही त्रुटी उणिवा जाणवणार आहे, त्याला आपण सर्वांनी सहकार्य करावं. आणि या ठिकाणी आपला जो मालाचं या ठिकाणी 100% मॉल केल्याशिवाय राहणार नाही आणि चांगल्या प्रकारे आपल्याला भाव मिळवून देण्याचा प्रयत्न आमचा मानस राहील आणि जेणेकरून या ठिकाणी या मार्केट फुलल्यानंतर आपला परिसरसुद्धा या ठिकाणी सर्व दुकानदार व्यापारी वर्ग असतील यांच्यातसुद्धा एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी तयार झालं आहे. आमचं एकच उद्देश आहे की या गावामध्ये एक असं काहीतरी कर्तृत्व करायचं की जेणेकरून शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे, चार मजुरांना सुद्धा काम मिळालं पाहिजे आणि चार जे व्यावसायिक टपरीधारक असतील, धंदेवाईक असतील त्यांनासुद्धा धंदा मिळाला पाहिजे. हे आमचं हे मानस आहे. यात खऱ्या अर्थानं आम्ही जवळजवळ आज 1.75 वर्ष झाले हे आम्ही मार्केट कमिटी जे नवीन बॉडी या ठिकाणी मंडळावरती नेमणूक होऊन आमचा प्रत्येक मिटिंगमध्ये हाच विषय असायचा का निमोनचं मार्केट हे चालू करायचं आणि त्याला खऱ्या अर्थानं यश आलं. मी जेव्हा सर्वसाधारण वार्षिक मिटिंग होती त्याही ठिकाणी मी मुद्दा मांडला, पण आमच्या सर्वांचे नेते लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला सर्वांना विनंती केली की आपण सर्वांनी टार्गेट ठेवायचं की आपल्याला निमोण मार्केट हे चालू करायचं आणि ते टिकवायचं, हा शब्द साहेबांनी दिला. आम्ही आणि त्यानंतर आम्ही सगळे कामाला लागलो आणि यानंतर खरंच खऱ्या अर्थाने या सर्वांच्या यशाला आज खरं यश आलं या निमित्तानं मी सांगतो. आणि आपण सर्वांनी कमी 3 वाजता या कार्यक्रमासाठी हजर राहायचं आहे आणि 3 ते 4 या दरम्यान आपला उद्घाटन सोहळा होईल आणि त्यानंतर 4 वाजता आपला कांद्या निलावाला सुरुवात होईल. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपापला कांदा ह्या मार्केटमध्ये आणावा आणि सर्वांनी या कार्यक्रमासाठी हजर राहावे आणि आपल्या सर्वांचे लोकनेते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यांचं पण मी या ठिकाणी स्वागत करतो. निमोण पंचक्रोशीच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कृषी उत्पन्न बाजार समिती निमोण, उपबाजार समिती निमोण, संगमनेर मुख्य बाजार समिती संगमनेर मार्केट यार्ड या आमच्या सर्व सभापती, उपसभापती व सर्व संचालक मंडळाच्या निर्णयानुसार आणि या परिसरातील निमोण परिसरामधील सर्व शेतकऱ्यांच्या मागणीच्या आग्रहास्तव आम्ही हा उपबाजार समितीमध्ये कांद्याचा लिलावाचा शुभारंभ आज करत आहोत. आणि या शुभारंभाच्या निमित्तानं एकच सांगेन की अनेक वर्षापूर्वी या बाजार समितीमध्ये सोमवारचा बाजार हा भरत असायचा, कांद्याचा लिलाव चांगल्या प्रकारे होत असायची, आवक होत असायची, पण काही कारणास्तव शेतकऱ्यांच्या सहभाग न मिळाल्यामुळं हा बाजार थांबला होता. पण आता पुनश्च आम्ही सर्व संचालक मंडळाने आणि समितीने हा निर्णय घेतला. माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना साहेबांनी सांगितलं की या परिसरामध्ये जो शेतकरी आहे त्यांची सोय व्हावी म्हणून हा परिसरामध्ये हा कांद्याचा लिलाव आज आपण सुरुवात करतो आहोत. तर बाजार समितीच्या वतीनं, सर्व घटकांच्या वतीनं, बाजार समितीतील आमचे माझे माथाडी कामगार असेल, व्यापारी वर्ग असेल, सर्व कर्मचारी असेल व सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतो की या सर्व परिसरातील शेतकऱ्यांनी या निमोण बाजार समितीमध्ये बाजार कांदा विक्रीसाठी आणावा ही आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आवाहन करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
23/12/2024 रोजी आमचं निमोण उपबाजार हा आम्ही शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आणि आमचे सहकारी मित्र अनिलजी घुगे यांच्या आग्रहास्तव हा आज बाजार चालू करत आहे. आणि या निमित्तानं मी एकच शेतकऱ्यांना सांगेन की या शेतकऱ्यांनी आपल्या ह्या मार्केटमध्ये जास्तीत जास्त माल आणावा आणि त्या शेतकऱ्यांना आम्ही त्या मालाचा जास्तीत जास्त मोबदला देण्याचा प्रयत्न करू. तसेच ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही ह्या मार्केटच्या मार्फत, उपबाजाराच्या मार्फत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सहकार्य करावा ही शेतकऱ्यांना विनंती. धन्यवाद.